भाजपा छत्रपती शिवाजीनगर मतदार संघात डॉ अज्ज दुधाने यांनी आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी गुणगुरो सोहळ्यात शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि विविध मान्यवरांच्या उपस्थिती हुतात्मा बालवीर शिरीष कुमार माध्यमिक विद्यालयातील इयत्ता मध्ये उत्तम यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि आदर्श शिक्षकांचा गौरव सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह प्रमाणपत्र व पुस्तकांचे वाटप करण्यात आले आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले गुणवंत विद्यार्थ्यांचे यश हे संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी असते त्यांना प्रोत्साहन देणे ही आपली जबाबदारी आहे त्यांच्या जिद्द मेहनत आणि चिकाटीला सलाम करत आपण त्यांना अधिक यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा देतो कार्यक्रमाला विद्यालयाचे मुख्याध्यापक शिक्षकवृंद पालकवर्ग तसेच शैलेश बडदे रवींद्र साळेगावकर सचिन वाडेकर अपर्णाताई कुहाडे सुनील पांडे किरण ओरसे अनिल भिसे दत्ता सोनार अपूर्व खाणे प्रकाश सोळंकी लताताई धायगुडे मनीषा दुधाने उपस्थित होते या सोहळ्यात संध्या जाधव मॅडम यांचा विशेष सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला विद्यार्थ्यांचे यश साजरे करताना शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी अधिक प्रयत्न करून उच्च शिक्षणात यश मिळवावे असे आवाहन करण्यात आले कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत सुयोग्यरित्या करण्यात आले होते व उपस्थित सर्वांनी या प्रेरणादायी उपक्रमाचे कौतुक केले आदरणीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो दहावी झाली शाळा सुटली ती काय आमची सुटली परत तो वर्ग नाही मिळाला परत तो बेंच नाही मिळाला आज मी नऊ वाजता इथे आले नऊ वाजता आल्यानंतर मला जर मॅडम भेटल्या त्या म्हणल्या की आठ वर्ग आहे असं म्हणून आठ वर्ग जो कधी काळी आमचा दहावीचा वर्ग होऊन गेला आमच्या इथल्या सर्व माणसं सत्कार झाला आमच्या विद्यार्थ्यांना अजय दुधाने आणि म्हणजे वहिनींचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या हुतात्मा शाळेमध्ये अतिशय उत्तम असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्वाचं जे काही कुठलाही जो रेस्पायरिंग स्टुडंट आहे त्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं आत्मविश्वास आणि आत्मविश्वास हा अप्रिसिएशन निर्मित होतो जेन्युन एप्रिसिएशन निर्मित होतो आणि ज्यांना ज्यांना चांगले मार्क मिळाले ज्यांनी चांगले एफर्ट घेतले अशा मुलामुलींचा जो सत्कार केला त्याच्यानी नक्कीच त्यांच्या आत्मविश्वासाला एक बळ मिळेल आणि त्यासाठी मी अजय दुदानींचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशा प्रकारचे कार्यक्रम हे खरंच समाजामध्ये अजून समाजाचं बळ वाढवतात आणि त्याच पद्धतीने अजून स्वप्न बघायला जी आपली युवा पिढी आहे त्यांना प्रेरित करतात त्यामुळे अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम हे अजय अजय दुधाने हे नेहमी घेत आलेत आणि दशक घेत आलेत तर त्यांच्या त्यांना मी शुभेच्छा देतो की अशाच प्रकारे त्यांच्या त्यांनी त्यांचं सामाजिक राजकीय कार्यामध्ये अजून त्यांना यश मिळावं आणि त्यांच्याकडनं समाजाची सेवा आपुणात व्हावी असं त्यांना शुभेच्छा देतात आज पुणे शहर भारतीय जनता पार्टी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा कार्यक्रम आयोजित केला होता खरंतर हा कार्यक्रम आम्ही दुसऱ्या ठिकाणी करणार होतो पण मनपाच्या शाळेतील चौऱ्याण्णव टक्के आणि पंच्याण्णव टक्के निकाल लागतात त्या निका शाळेतील विद्यार्थ्यांचं कौतुक हे होणं गरजेचं आहे म्हणून आज हा कार्यक्रम आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांच्या शुभ हस्ते काही विद्यार्थ्यांना आम्ही मोमेंटो हो देऊन आम्ही सत्कार केला स्मृत्यचिन्ह शाल बुके या असं छोटंसं स्वरूप होतं पण ही कौतुकाची थाप यांच्या पाठीवर पडणं जास्त गरजेचं होतं आणि त्यासाठी आमदार साहेबांनी असेल प्रमुख संध्या जाधव असतील आमचे जे सहकारी मित्र सर्व उपस्थित राहिले भारतीय जनता पार्टीचे या सर्व सहकारी मित्रांच्या संयोजनाने आणि आमचे बाकीच्या सगळ्या उपयुक्त गोष्टी विद्यार्थ्यांना मिळतील अशा पद्धतीने अशी एक मागणी आम्ही आमदारांकडे केली की शाळेला मनपा शाळेचं एक ऑडिट करून विविध गोष्टी कमी पडतात तर त्या पुरवल्या जाव्यात आणि अजून शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल यावर भर द्यावा अशी मागणीसुद्धा आम्ही आमच्या वतीने आज केली आज या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्व शाळाप्रमुख असतील हॉल देणारी असतील या सर्वांचे मी आभार मानतो धन्यवाद आहे डॉक्टर अजय दुकाने यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं माननीय आमदार सिद्धार्थी शिरोळेकर यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला खरंतर हे पुणे महानगरपालिकेची शाळा असून यामध्ये आमच्या प्रशालेचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के लागला यामध्ये जी गुणवंत विद्यार्थी होते त्यांचा हा सत्कार झाला आणि खरंच कौतुकाची छाप आज मदत यांच्या हस्ते आमच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मिळाली त्यामुळे एक नवचैतन्य आणि प्रेरणा शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मिळाली याबद्दल मी आयोजकांचं आणि चिरोळेकरांचं